एकदम सुरुवातीला अशी न्यूज आली होती बघा की Ritesh Deshmukh जे आहेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यावरती एक सिनेमा करणार आहेत. नंतर असं समजतं की तो एक सिनेमा नसून ते जवळपास 3 पार्टची एक ट्रायोलॉजी असणार आहे. 3 पार्टची ट्रायोलॉजी असं त्या सिनेमाला म्हणण्यात आलं, म्हणजे की जवळपास त्या सिनेमाचे 3 भाग येणार. आणि एवढंच नसता त्या सिनेमामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका जी आहेत स्वतः Ritesh Deshmukh साकारणार आहेत असं म्हणण्यात येत होतं. Genelia Deshmukh ही त्या सिनेमामध्ये असतील असं म्हणण्यात येत होतं. आणि परत खूप सारे हिंदी ॲक्टर्स देखील या सिनेमामध्ये वेगवेगळ्या भूमिका साकारतील असं म्हणण्यात येत होतं. आणि एवढंच नसता त्या सिनेमाचं दिग्दर्शन जे आहेत मराठीतील गाजलेले दिग्दर्शक ज्याने हिंदी सिनेमाचंही दिग्दर्शन केलं ते म्हणजे की नागराज मंजुळे या सिनेमाचं दिग्दर्शन जे आहेत करणार आहेत असं म्हणण्यात येत होतं. परंतु क्रिएटिव्ह डिफरन्सेस आले आणि त्यामुळं नंतर हा जो सिनेमा आहे नागराज मंजुळे जे आहेत यांनी ही जी ट्रायोलॉजी होती याला सोडून दिलं आणि त्यानंतर Ritesh Deshmukh या सिनेमाचे दिग्दर्शन करणार आहेत असं आपल्यासमोर न्यूज आली आणि तेव्हापासून Ritesh Deshmukh या सिनेमाचे दिग्दर्शक जे आहेत ते झाले. मी बोलत आहे Raja Shivaji या सिनेमाविषयी बघा. Raja Shivaji हा सिनेमा लवकरच आपल्या भेटीस जे आहे ते येणार आहे. जवळपास 2026ला या सिनेमाची रिलीज डेट आहे आणि मराठीमधील हा एक गेम चेंजर सिनेमा ठरू शकतो असं माझं मत आहे बघा. नक्कीच याचं एक्सप्लेनेशन मी तुम्हाला पुढे देईल, तर त्यामुळे हा व्हिडिओ जे आहे तुम्ही शेवटपर्यंत बघा. यापूर्वी मराठीमध्ये असा सिनेमा जे आहे ते रिलीज होऊन गेला बघा, जो की मराठीमधील पहिला पॅन इंडिया म्हणून ओळखला जातो, ज्या सिनेमाचं नाव होतं हर हर महादेव. हर हर महादेव या सिनेमामध्ये सुबोध भावे, पुन्हा शरद केळकर लीड कास्टमध्ये दिसले होते बघा आणि बाजीप्रभू देशपांडे यांच्या आयुष्यावरती हा सिनेमा होता, ज्यामध्ये शरद केळकर जे आहेत त्यांनी बाजीप्रभू देशपांडे आणि त्यानंतर सुबोध भावे जे आहेत त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारली होती. परंतु हा सिनेमा जेवढा चालायला पाहिजे होता बघा तेवढा चालला नाही. नक्कीच सिनेमाने चांगली कमाई केली, 2500 कोटीची कमाई केली होती आणि एक डिसेंट सक्सेस हा सिनेमा थिएटर्समध्ये जे आहे ते ठरला होता. परंतु या सिनेमाला एक गोष्ट तुम्ही विसरलात की पॅन इंडिया लेवलवरती जे आहे ते रिलीज केलं होतं. मराठीसह हिंदी, तमिळ, तेलुगू, कन्नड अशा भाषेमध्ये या सिनेमाला रिलीज करण्यात आलं होतं. आणि जेव्हा हा सिनेमा रिलीज झाला होता बघा तेव्हाही मी असे व्हिडिओज जे आहे ते बनवत होतो. परंतु मी जेव्हा ऑब्झर्व केला असं की हिंदी भाषा असेल त्यामध्ये या सिनेमाला खूपच लिमिटेड असे बोटावरती मोजता येतील एवढेच शोज जे आहे ते भेटले होते. नुसते महाराष्ट्रात नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरही तेवढे शोज भेटले होते. फक्त मराठीमध्ये या सिनेमाला चांगले शोज भेटले होते आणि मराठी ऑडियन्स या सिनेमाला सपोर्ट जे आहे ते करत होती. जर हिंदीचा हा हाल होता तर मग मराठी बाकीच्या भाषा ज्या आहेत तमिळ, तेलुगू यामध्ये तर काय असेल तुम्ही विचारच करू शकता. त्यामुळे तो सिनेमा जो आहे प्रॉपरली पॅन इंडियामध्ये रिलीज झाला नाही बघा. नक्कीच नावापुरता पॅन इंडियामध्ये तो सिनेमा रिलीज झाला आणि यानंतर इतिहासामध्ये असंही सांगण्यात येईल की मराठीमधील पहिला पॅन इंडिया चित्रपट जो होता तो हर हर महादेव होता. परंतु आता एक प्रॉपर मराठीमधील पॅन इंडिया चित्रपट येत आहे असं मला वाटतं. त्या सिनेमाचं नाव आहे बघा Raja Shivaji. आणि हा का गेम चेंजर ठरेल तर मी सांगतो तुम्हाला की नुसतं या सिनेमामध्ये Ritesh Deshmukh नसून तर त्यांनी खूप मोठी तगडी हिंदी स्टारकास्टही घेतलेली आहे. वेगवेगळे औरंगजेब असतील किंवा वेगवेगळ्या भूमिकासाठी वेगवेगळे स्टार्स जे आहेत त्यांनी हिंदीमधील मोठमोठे या सिनेमासाठी घेतलेले आहेत बघा. नक्कीच तुम्ही चेक केला असेल, आता मी काही या ठिकाणी नाव घेत बसणार नाही खूप सगळ्या सर्वजणांचे, परंतु या सिनेमामध्ये खूप मोठे मोठे स्टार्स आहेत, त्यामुळं हा सिनेमा नक्की वर्क करू शकतो असं मला वाटतं. आणि नुसतं वर्क नाही तर या सिनेमाचं बजेटही खूप जास्त ठेवण्यात आलेलं आहे. नक्की तर मला माहिती नाही, पण असं म्हणत आहेत की 100 कोटी रुपये या सिनेमाचं बजेट आहे आणि एखाद्या मराठी सिनेमासाठी एवढं मोठं बजेट खूप मोठी गोष्ट आहे बघा. नक्कीच या सिनेमाला अगोदरपासूनच पॅन इंडिया लेवल जे रिकग्निशन भेटतं, कारण की Ritesh Deshmukh जे आहेत अगोदर हिंदी सिनेमामध्ये काम करतात, त्यामुळे त्यांच्यामुळे हा सिनेमा तर वर्क करायलाच, परंतु मराठी ऑडियन्सही या सिनेमाला सोडणार नाही, कारण की Ritesh Deshmukh चे यापूर्वीचे सर्व मराठी सिनेमा चाललेले आहेत आणि हाही सिनेमा चालेल असं मला वाटतं. परत बजेट तर एक गोष्ट आहेच बघा, परंतु Ritesh Deshmukh चे यापूर्वीचे जे सर्व सिनेमा होते तुम्ही जर बघितले लई भारीपासून तर आता वेडपर्यंत त्यांनी काय करून दाखवलेलं आहे तुम्ही बघत असाल. प्रत्येक एक सिनेमासोबत एक नवीन रेकॉर्ड जे आहे ते तयार करत आहे आणि वेडनं तर काय करून दाखवलं तुम्हाला माहितीच आहे, अख्ख्या महाराष्ट्राला वेड लावून टाकलं होतं. त्यामुळे हा सिनेमा मराठीमधील एक गेम चेंजर सिनेमा ठरू शकतो बघा. या सिनेमानंतर असं मला वाटतं की मराठीसाठी पॅन इंडिया लेवलचे दरवाजे आहेत जे उघडू शकतात. मराठी डायरेक्टर्स जे आहेत ते पॅन इंडिया चित्रपटाचा विचार करू शकतात. जसं की तेलुगू सिनेमाचं जेव्हा बाहुबली 2 रिलीज झाला होता, बाहुबली सिनेमा रिलीज झाला होता, त्यानंतर पॅन इंडिया लेवल मूवीजचा जे आहे खूप तग जे आहे, खूप लोक पॅन इंडिया मूवीज बनवायला लागले. त्यानंतर कन्नडा, मल्याळमचे सिनेमेही पॅन इंडिया लेवलवरती यायला लागले. परंतु आतापर्यंत मी एक मराठी सिनेमाची वाट बघतोय जो की पॅन इंडिया लेवलवरती गाजतील. आपलेही मराठीतील ॲक्टर्स जे आहेत एवढे छान छान वर्ल्ड वाईड लेवलवरती गाजतील याचीच मी वाट बघतोय. कारण की कांतारापासून जे रिषभ शेट्टीने करून दाखवले तसंच मला वाटतं की मराठीमधील एखाद्या डायरेक्टरनेही तसं करून दाखवा, एखाद्या हिरोनेही तसं करून दाखवा आणि त्या लेवलवरती जावा बघा. कारण की त्यांच्याजवळही आपल्याजवळ तेवढा पैसा आहे बघा की जेवढा मल्याळम इंडस्ट्रीजवळ आहे, जेवढा कन्नडा इंडस्ट्रीजवळ जेवढा पैसा आहेत ना तेवढं मराठी डायरेक्टरजवळही आहेत. कारण नॉर्मल पिक्चरमध्ये तर 4-5 कोटी लावतायच ते, तर मग 5-10 कोटी तर कोणीही लावू शकतं. त्यामुळे मला वाटतं की Raja Shivaji हा सिनेमा जो आहे गेम चेंजर ठरू शकतो मराठी इंडस्ट्रीसाठी. तुमचं मतही मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये कळवा की तुम्ही याविषयी काय विचार करता वा काय नाही. तुमचं मतही मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा, कारण की खूप एक चांगली गोष्ट आहे बघा की Ritesh Deshmukh जे आहे त्यांनी एवढं मोठं पाऊल उचललेलं आहे. Thank you.